sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kunkeshwar गावातील सर्व वीज वाहिन्या भूमिगत करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार nitesh rane यांच्या हस्ते संपन्न झाला. वीज वाहिन्या भूमिगत करत असताना लोकांची गैरसोय न करता काम तातडीने पूर्ण करा, अशी सूचना आमदार nitesh rane यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली. सुमारे 12 किलोमीटरची वीज वाहिनी भूमिगत करण्याची असून याला 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. किनारपट्टीवरील सर्व गावांमध्ये भूमिगत वीज वाहिन्या करण्याचे धोरण केंद्र सरकारने घातले आहे. Kunkeshwar तीर्थक्षेत्री हे महत्त्वाचे पर्यटन स्थळ असून भूमिगत वीज वाहिन्या झाल्यास अखंड वीज पुरवठा पावसाळ्यातही होऊ शकतो, असा विश्वास आमदार nitesh rane यांनी व्यक्त केला. आमदार nitesh rane पुढे काय म्हणाले ते पाहूया.
हो, कारण काय हे महत्वाचं काय आहे, कारण किनारपट्टीच्या बाजूला असल्यामुळे हे जे आमचे रेग्युलर जे पोल बिल पडतात आणि मग बाकीचे त्याच्यामध्ये लाईट जाते, ते जाणार नाही.
निश्चितपणे हा प्रश्न मी सोडवेन सर.
ते तुमच्या कामातून कळेल, शब्दातून कळणार नाही. कारण असे भूमिपूजनाच्या टायमाला सगळेच हो हो म्हणतात आणि मग आम्हाला त्रास होतो.
नाही सर, नाही, मी शब्द देतो सर.
तो मला तो शब्द ठीक आहे, तुम्ही कृतीतून दाखवा, मला विषय नाही.
येस.
तर 2 वर्ष पूर्ण टाइम दिलाय का?
वर्किंग पिरियड 2 वर्ष आहे.
किती किलोमीटर कव्हर करणार आहे?
8 किलोमीटर अंडरग्राऊंड आहे STचं आणि LT जवळजवळ 4.5 किलोमीटर आहे.
टोटल 12 आहे.
ते LTचं जास्त होतं सर.
ठीक आहे, तुम्ही जास्तीत जास्त कामगार करू, 2 वर्ष मॅक्सिमम घ्या, कमीतल्या कमी टायमात करून घ्या. कारण का 2 पावसाळे तुम्हाला मध्ये भेटतील, 2 पावसाळे, तर ते त्याच्यामुळे कुठं नुकसान नको ना.
यात्रेच्या आधी
कारण काय होणार, तुम्ही सगळं खोदून ठेवणार ना सगळं.
सर, 250 मीटरचंच केबलचं क्रम आहे सर. 250 मीटर खोदणार, केबल टाकणार, मुजवणार सर.
हा, फक्त खोदत असताना अगोदर नागरिकांना विश्वासात घ्या, कारण का येणारे जाणारे जे लोक आहेत त्यांना कमीतल्या कमी त्रास झाला पाहिजे आणि मग तो पॅच संपल्यानंतर पुढचा पॅच आहे, बरोबर ना?
येस.
आपण पण मला काय आपल्याला विनंती आहे, आपल्याला ह्यांना सहकार्य करायचं आहे.
बरोबर.
फक्त ह्यांना तुम्ही खोदत असताना लोकांना पहिला कॉन्फिडन्समध्ये घ्यायचं, तेव्हा आम्ही असं असं करतोय, मग पुढचा पॅच घ्यायचा, मग पुढे असं करून. तर हे सगळे तसे कॉपरेट करणारे लोक आहेत, कोण तुम्हाला अडवणार नाही. फक्त तुम्ही त्यांना विश्वासात घ्या, कारण का इथे पर्यटक येतात बाहेरून आमचे, म्हणजे तुम्ही 2 वर्ष म्हणजे तुम्हाला 2 आमच्या Kunkeshwar यात्रा भेटणार, असं त्या निमित्ताने बाहेरचे पर्यटक येणार इथे, तेव्हा त्यांना कुठले त्रास नको, इकडच्या ज्या व्यापाऱ्यांना त्यांना कुठला तरी त्रास नको, या सगळ्या गोष्टी करून तुम्ही लक्ष घालून करा.
नाही सर, सरपंचाला आम्ही
कारण काय, तुम्ही मूळ आमच्या जिल्ह्यातले नाही आहे, तुम्ही आहेत कुठल्या मुळे, हा पुण्याच्या, मग तुम्हाला इकडली परिस्थिती माहीत नाही.
पुणे पुणे.
इकडे काय भौगोलिक परिस्थिती आहे, इथे कसं विविध सणासुदीच्या टायमाला विषय होतो ना, या गोष्टी होत नाही माहीत नाही, म्हणून जास्तीत जास्त स्थानिक लोकांच्या संपर्कात राहून त्या गोष्टी लक्ष घालून करा, नाही तर इकडच्या लोकांना त्रास नको. कळलं का? आपल्यालाही आपण ह्या काही गोष्टी ब्रीफ करायला पाहिजे, कारण हे पुण्याची आहे, पुण्याची भौगोलिक परिस्थिती, पुण्यामध्ये ज्यांनी जेव्हा यांनी वायरिंगचं काम केलं असेल तो विषय वेगळा आहे आणि हा विषय वेगळा आहे, बरोबर आहे की नाही? हा, मग तर त्या करून नाही, नुसता आश्वासनाचा विषय नाही.
करून देतो.
मग माझी मन आहे तर हा, मग तुम्ही आहे म्हाताऱ्यांचे, तुम्ही पुण्याचे आणि आम्ही कोकणातले.
तर हे महातरांचीच आहे ना यांनी आणि नाही नाही महावितरणचे. सर, एक मिनिट
तुम्ही कुठलं गाव?
घोडगे सर.
हा, मग तुम्ही
सर, सरपंचाची आम्ही परमिशन घेतल्याशिवाय खुदाईची प्रत्येक
कोण सरपंच आपलं? हा माहित आहे, ते तुम्हाला देणारच ना, पण मी तुम्हाला पुढचं सांगतो, पुढचं नागरिकांना कमीतला कमी त्रास हा तुमचा विषय असला पाहिजे.
दिली सर. हां हां, त्या टर्म्स कंडिशन घालून दिले.
कुठलाही धावपळ, कुठल्याही नागरिकाला माझ्या इकडचा त्रास नको, कुठली दुर्घटना नको. तुमचे कामगार बिमगार इथे, कारण काही काही लोक बाईकवर असतात आणि आजकाल नवीन चालू झालं ना, फोन असा कानावर ठेवतात आणि चालवतात. आमचे थोडे लोक आता थोडे जरा हे झाले, म्हणून सगळ्या गोष्टीची काळजी करून द्या असं आहे. आणि वेळेत अगर झालं तर, नाही तर मग फाईनची पण प्रक्रिया रेडी ठेवा. उगाच कोणाचे लाड करू नका, यांच्या तोंडावर सांगतो उगाच, आहे की नाही? तुम्ही वेळेत आणि मला क्वालिटीचं करून द्या, मी परत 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 ह्या गोष्टी होणार नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.